नमस्कार आपण आज वामनराव गायकवाड अ, मुक्काम पोस्ट विठ्ठलवाडी तालुका निफाड जिल्हा नाशिक यांच्या ड्रॅगन फ्रूटच्या बागात आलेलो आहोत.
नमस्कार नमस्कार
तर त्यांनी मागील वर्षी आणि या वर्षी खताचं व्यवस्थापन कसं केलं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार नमस्कार. मी मागच्या वर्षी बेसल डोसमध्ये ग्रीन हार्वेस्ट आणि सारथी वापरलं होतं, त्याच्यामुळे मला जरा बरा रिझल्ट वाटला. तर मग यावेळेस प्रमाण डबल करून यावेळेस दर पंधरा पंधरा दिवसाच्या स्टेजला माल येतोय आणि असाच माल पाहिजे, जास्त नाही. आता पंधरा पंधरा दिवसाला आला तर आपल्याला मार्केट बी चांगलं भेटतं. तर हा माल आता आठ दिवसात माल तयार होईल आणि ह्या फुलाचा माल पंधरा दिवसांत तयार होईल आणि ही जी स्टेज आहे तो माल बी एक महिन्यात तयार होईल. म्हणजे आपल्याला दर पंधरा दिवसाला जर माल आला तर जरा मार्केटिंग करायला सोपं जातं आणि मार्केट बी बरं भेटतं. तर असं ग्रीन हार्वेस्टमुळे चांगला फायदा वाटला मला. पुढच्या वर्षी अजून थोडं प्रमाण वाढून घेऊ. आणि
मागील वर्षी किती ॲव्हरेज मिळालं आपल्याला?
एकरात पंधरा टन मिळालं.
पंधरा टन.
हम्म. तर आत- यावर्षी पंचवीस तीसची अपेक्षा आहे आणि तसे प्रयत्न बी चालू आहे आणि बागेची पण हे बघून ग्रोथ बघून असं वाटतं बी होईल.
या वर्षी अपेक्षा जास्त आहे.
आज रोजी माल पंधरा टन आहे बागेवर आणि हा पहिलाच बार आहे. हा पूर्ण खाली झाला, अजून एक बार जरी आला तरी पंचवीस तीस टन माल होऊ शकतो. पण आपली झाडांची संख्या घनदाट असल्यामुळं ॲव्हरेज एवढं भेटणार म्हणजे भेटणार.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.